नमस्कार मंडळी, आज आपण बनवूया काकडीच्या पुऱ्या. काकडी सोलून आणि किसून घेतलेली आहे. या कपाने 1 कप काकडी आहे आणि किसलेली आणि अर्धा कप काकडीचा पाणी आहे. पाणी काढायचं नाही, त्यासोबतच ही किसलेली आहे. आणि अगोदरच्या वड्यांच्या काकडीच्या वड्याच्या व्हिडिओमध्ये मी काकडी किसायची कशी आणि साल कसं काढायचं किसताना ते मी दाखवलेलं आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीर थोडीशी जास्तीची घ्यायची. हळद पाव चमचा, लाल तिखट घेतलेले अर्धा चमचा पेक्षा कमी घेतलेले आहे थोडं, तुम्हाला आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घ्या, तिखट पुरी होणार म्हणून. हिंग पाव चमचा, मीठ चवीनुसार घालायचं आहे. धने आणि जिरं पूड मी अर्धा चमचा घेतलेले आहे आणि आलं आणि मिरची ठेचून घेतलेली आहे आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पुरीमध्ये गव्हाचं पीठ आणि वड्यामध्ये मी मागे वडे केले, वड्यामध्ये गव्हाचं आणि तांदळाचं पीठ. लक्षात ठेवा, पुरी जर बनवायची असेल तर गव्हाचंच पीठ घ्यायचं. तर मी 1 कप घेतलेलं आहे. ह्या मिश्रणामध्ये जितकं जाईल तितकं आपल्याला गव्हाचं पीठ घालायचंय. ते किती प्रमाण लागलं ते मी डिस्क्रिप्शन मध्ये लिहिले. परात घ्यायची आणि परातीमध्ये हा काकडीचा पीस घालून घ्यायचा आहे. काकडीचा पाणी काढायचा नाही आणि पाणीही घालायचं नाही, त्यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं. ह्यामध्ये लाल तिखट घालायचे, हळद घालायची, चवीनुसार मीठ, आलं आणि एक मिरची मी ठेचून घेतलेली आहे. त्यामध्ये तुम्ही लसणाचे 2 पाकळ्याही ठेचून घेऊ शकता, लसूण आवडत असेल आणि नाही घालायचं असेल तर स्किप करू शकता. हिंग, धने जिरे पूड, ह्यामध्ये 1 चमचा तुम्ही तीळही घालू शकता आणि मी यामध्ये थोडासा पाव चमचा एवढा ओवा पण घालणार. ओवा सांगायला विसरले मी, तर मी हा ओवा असा थोडासा हातावर असा रगडून घालायचा आहे, म्हणजे त्याची टेस्ट मस्त पुरीमध्ये उतरली जाते. कोथिंबीर घालून घ्यायची. आता मी गव्हाचं पीठ घालून घेते. सर्वप्रथम मी 1 कप घालून घेतलेले आहे आणि असं त्यामध्ये आता मिक्स करून घ्यायचंय आणि ह्यामध्ये जितकं जाईल तितकं पीठ आपल्याला घालून असं पुरीसारखं पिठाचा गोळा बनवून घ्यायचंय. टोटल मी 2.5 कप पीठ घातलेलं आहे ह्या कपाने आणि तितकं जर पुरेसं नाही झालं त्यामध्ये लागलंच तर मी थोडंसं घालेल, पण आता हे 2.5 कप बरोबर होईल. म्हणजे 1.5 कप हे पाणी ह्याचा काकडीचा पाणी आणि काकडीचं किस असं करून 1.5 कप होतं, म्हणजे त्याला 2.5 कप आपल्याला जवळजवळ पीठ लागलेलं आहे. आणि असं व्यवस्थित घट्टसर असं मळून घ्यायचंय.
बघा, पीठ मस्त मळून घेतलेलं आहे. फक्त ह्या कपाने 2.5 कप पीठ त्यामध्ये गेलं. आता ह्या जर तुम्हाला पुऱ्या बनवायच्या नसतील तर ह्याचे पराठेही तुम्ही बनवू शकता, डीप फ्राय नाही पाहिजे असेल तर. आता ह्यामध्ये जाईल थोडंसं तेल वरून आणि असं परत असं थोडंसं मळून घ्यायचं. आता ह्याला फक्त 10 मिनिटं रेस्टसाठी ठेवा, तोपर्यंत तुम्ही तेल गरम करत ठेवा, कारण जास्त वेळ ठेवलं तर काकडी आहे त्याचं पाणी सुटलं. 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. गोळे बनवण्याच्या आधी हाताला थोडंसं तेल लावायचं, कारण काकडीमुळे पीठ थोडं नरम होते आणि जितकं मोठे आपल्याला पुऱ्या हवेत त्या हिशोबाने असे पेढे बनवायचे. आता मी हे सगळे पेढे बनवून घेते. आता मी हे सगळे पिठाचे गोळे बनवून घेतले. आता ह्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग हा असा गोळा ठेवून थोडासा हलक्या हाताने असा लाटून घ्यायचा, कारण काकडी असल्यामुळे पीठ थोडंसं नरम होऊन जातं, तर पटापट लाटून आणि तळून घ्यायचे. अशा प्रकारे थोडेसे असे लाटायचे आणि थोडासा हाताने थोडा शेप द्यायचा, कारण जर ते आपण गोलाकारसाठी आपण कापायला गेलो तर त्याचे धागे बाहेर येते, म्हणून आपल्याला असे गोळे बनवूनच लाटायचे. पुरीचा थोडासा शेप द्यायचा गोल. बघा, अशा पद्धतीने मी आता सगळे असे लाटून घेते. तेल गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये ही पुरी सोडून घ्यायची. मगाशी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला डीप फ्राय आवडत नसेल तर ह्याच पिठाचे तुम्ही पराठे बनवू शकता. आणि पुरी थोडीशी अशी झाऱ्याने चमच्याने थोडीशी अशी दाबत जायचं. मस्त अशा तिखट खमंग पुऱ्या होतात अशा पद्धतीने. ती थोडी झाऱ्याने दाबली तर ती आपोआप कशी फुगून वर येते. मस्त अशा खुसखुशीत ह्या पुऱ्या अशा पद्धतीने बनवल्या तर होऊन जातात. अशी दोन्ही बाजूने व्यवस्थित अशी खरपूस भाज तळून घ्यायची बघा अशी. आणि एकदम मस्त अशा नाश्त्यासाठी छान ह्या पुऱ्या लागतात. आता ही दोन्ही बाजूने तळून घेतलेली आहे, त्यांनी काढून घेते.
ह्या पुऱ्या तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकता. प्रवासात तुम्ही 2-3 दिवसाचा प्रवास असेल तर मस्त ह्या पुऱ्या ह्याला काही होत नाही आणि अशा पद्धतीने मस्त बनवून ह्या खरपूस अशा तळून अशा मस्त ह्या प्रवासाला नेऊ शकता. कारण ह्यामध्ये तुम्ही ह्या पुऱ्या अशाच खाऊ शकता, चहा घेऊ सोबत किंवा अशाची खाऊ शकता. तर ह्या पुऱ्या बनवा आणि अशा जर प्रवास करायचा असेल तर प्रवासालाही ह्या पुऱ्या घेऊन जा. आता सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. बघा, मस्त अशा खमंग अशा काकडीच्या पुऱ्या तयार आहेत. अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि अशा पद्धतीने तुम्ही बनवा आणि कमेंट्स करून मला सांगा कसे झाले ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.